Welcome to Payal's amazing vlog ह्या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण झणझणीत आणि चमचमीत अशी सुरमईचा रस्सा पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी पायल्स अमेझिंग व्लॉग ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
हे सुरमईचे काही तुकडे घेतलेले आहेत, ह्याचा आपण रस्सा करणार आहोत. हे बघा, हे मी पाण्यात ठेवलेली कारण काही कचरा धुवून घेतलेली होती, पण तरीसुद्धा मी पाण्यात ठेवलेली, घाण असेल ती निघून जाते. तरी तुम्ही बघू शकता पाणी बघा किती घाण आहे. आता हे मी पाणी टाकून देते. आता यावर आहे ना आपण मीठ टाकून घेणार आहोत आणि थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि हळद मीठ लावून ह्याला एक पाच मिनटं बाजूला ठेवून द्यायचं, कारण मीठ पूर्ण सुरमईला लागतं ना, त्यासाठी ह्याला आता आपण पाच मिनटं बाजूला ठेवून देणार आहोत. आता ह्याला लागणारं जे वाटण आहे ते दाखवते. एक मोठ्या आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे, अर्धा इंच आल्याचा तुकडा, टमाटे दोन बारीक होते म्हणून दोन टोमॅटो घेतले, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, तीन लाल मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि हे आपल्याला कोकम लागणार आहे. आणि मसाला हळद हे नंतर फोडणीच्या वेळेस लागणार आहे, ते नंतर दाखवते. हे आपल्याला वाटणासाठी लागणार आहे. आता मी ह्याचं वाटण करून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपण हे वाटण वाटून घेतलेलं आहे. आता आपण फोडणी देणार आहोत. मी दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. तीन लसणाच्या पाकळ्या न सोलताच फक्त चेचून घेतलेल्या आहेत, त्या आपण तेलावर टाकणार आहोत. आणि अर्धा कांदा बारीक असा चिरून घेतलेला आहे, तो पण ह्याच्यातच टाकून घ्यायचा. आणि फक्त कांद्याचा नरम होईल एवढंच असं आपण ह्याला हलवून घ्यायचं. एक चमचा लाल तिखट मसाला आहे, किचन किंग गरम मसाला, हळद. आणि आता जो आपण वाटून घेतलेला मसाला आहे ना, हा मसाला आपण टाकणार आहोत.
मसाला दोन तीन मिनिटं तेल सुटेपर्यंत आहे ना आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे, तेल सुटेपर्यंत. हे बघा, असं तेल सुटलं ना की त्याला मसाला करपू नाही द्यायचा. आता आपण जे वाटण वाटलेलं मिक्सरच्या भांड्यात होतं ना ते पाणी हलवून मी ते पाणी ह्याच्यात टाकत आहे. आणि आपल्याला किती पातळ रस्सा हवाय त्या पद्धतीने आपण तेवढं पातळ ठेवायचं. ह्याला सुरुवातीला एक दोन उकळी आणून मगच आपण ह्याच्यात सुरमई टाकणार आहोत. ह्याच्यात मी थोडं आणखीन पाणी टाकत आहे. हे बघा, आपल्याला जेवढा रस्सा हवा तेवढा रस्सा. आता ह्याच्यात आहे ना आपण ही कोकमं टाकणार आहोत.
कोकमानी चव वाढते.
हो, आणि ह्याला झाकण लावून आपण एक पाच सात मिनिटं पहिलं उकळून घेऊया आणि मग मासे टाकणार आहोत.
हे. ही ही ही.
हे बघा, असं खळखळून उकळलं ना की आपण हळद मीठ लावून ठेवलेले होते ना सुरमईचे तुकडे, ते सुरमईचे तुकडे असे ह्याच्यात सोडायचे. कारण मच्छी शिजायला जास्त वेळ लागत नाही, एक दोन तीन मिनिटात मच्छी छानपैकी अशी शिजून जाते. सर्व तुकडे टाकून हे जे पाणी होतं ना हे पाणी सुद्धा आपण ह्याच्यात टाकून घेणार आहोत. आपण सुरुवातीला मीठ मच्छीला लावलेलं होतं, त्यामुळं मीठ चाखून बघा आणि मगच मीठ अधिक टाका. आता ह्याला दोन मिनिटं आपण पुन्हा एक उकळी येईपर्यंत ठेवूया. हे बघा,
किती मस्त तरी आली आहे बघा.
अशा प्रकारे आपली सुरमईची कढी तयार झाली.
तयार झाली.
आता आपण काढून घेऊया.
सुरमई बघ कशी वाटते याच्यावर, मस्त मस्त.
मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असेल
तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.